तोच विषय आहे दुसरा विषयच नाही रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेंना हा अरे रामभाऊ सारखा पोरगा माझ्यासारखा पोरगा हे भाजपामुळे आमदार झालो आम्ही आम्हाला केलं असतं का सांगा हा आम्हाला आमदार केला असतं अरे आमची शिफारस करायला माणूस नाही जी कोणी जाईल ती उलटच सांगते जी कोणी जाईल ते उलटच सांगतो मला सदा सदाभाव मी आम्ही दोघच आहे सदाभाऊला म्हणतात गोपीजंद कशाला लाजा लागतोय मला म्हणत नाहीत त्याला माहित आहे अरे बाबानो रामभाऊने एक विषय मांडला की रणजित शिंब मोहितेने राजीनामा द्यायला पाहिजे खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना अरे आपण ज्या देवाभाऊंच्या भाऊंच्या मुळे माणसात आहोत जेलमध्ये तुम्ही असता त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा मी काणी तुम्हाला सांगणार आहे नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे बरोबर रगेल आहे पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले परवा देवा भाऊचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी माझ्या बाजूला नितेश राणे नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला नितेश राणे साहेबांना ते दिसले हो म्हणजे तू कस ए, ए, का झालाय हे खरी परिस्थिती अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का नाही नाही ते राम आमच्या खानदानाची आईवण काढली अरे तुझे कुठं तू तु खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले तू तु काय सांगतोय रे म्हणले देवाभाऊंच्या विरोधात गेला चाल पाहिला चार दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल मला माहित आहे कॅमेरा आहे का नाही तिथं पण तिथं ते झाडलं बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले अ वाघाच्या पोटी वाघ जन्माला तशी ती आहेत ठोकून काढला अरे म्हटले देवाभाव आमच्यासाठी महत्वाचा आहे कुठलं काय काढून बसलाय घराचं बोललं न्याज बोलला ही सगळी स्वप्नात होती हे जे प्रस्तावित आहेत ना प्रस्तावित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही त्यांच्या छाताळावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी नाचायला पाहिजे का नाही पाहिजे त्यांना असं वाटत होतं की आता आपलं तर सरकार येते ना आम्ही असं करून तसं करू आता आता इतकी मोव आले जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का दोन हजार एकोणीसला देवाभाऊंना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता होता का नाही आणि काल स्वतः सारखा मोव चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या किती वेळा जयंत पाटील वाटतय ना चार वेळा लाचार झाले muide , EKRE pole uut .